म्हणते तर खरं बोलल्यावर कसं सख्या आईला राग येतो.
वाचा बसली म्हणताय, वाटतंय का काय जीवाला?
बरं आणि तू काय म्हणते का तुला?
ती बोलण्याची पद्धत आहे का तुमची अशी?
अगं पण मी बोललो काय
अगं
बरोबर वाटतंय का?
ते ऐकून घे की.
वयस्कर माणसाला आपण असं बोलायचं?
मी बोललो काय ते ऐकून घे, जास्त फेनी फेनी करू नको.
काय बोलला तुम्ही? काय बोलला तुम्ही?
गपचिप राहा, तुझ्या आई बापा येत अजिबात येत नाही तुला, नेत नाही तुला.
मी राहू काय? ये- येत नाही का? नेत नाही?
काय तुला करायची कर, चाललो एकला.
टाकली टाकली.
अग माहेरातली केल्यावर काय करते त्या, तू काय करते?
काय करते तेव्हा?
त्याच्यात
काय नाही.
हा?
ती नवरा आईचं काम चालू आहे. एक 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 तांदूळ काढले तर ती देती आता आळूची पानं ती काढती या.
याचा अजून ते बा.
अजून काय काय बस बस बस
अहो बाद झालं.
बस. त्यात
लेकीला एक तर का आळूच्या पानाच्या वड्या करायला येत नाही त्या,
नाही ना, काय झालं?
बघाय कसं बोलते ते.
आणि तुम्ही उगा नुसते द्या.
काल माझी नाळ कापली नाही का? मला काय येतंय तेव्हा?
हा.
मग मी पण तेच सांगतोय हो, तुम्ही काल जलमले जलमले कसं लगेच लगीन केलं.
आ काय बोलताय? ये इकडे.
आणि हाय त्याच जागेला वांग्याची रोपं लावली ती बरं का अजून तिथंच. त्याच वांग्याची वांगी खाऊन खाऊन कटाळली ती सगळी, तरी अजून रोपं तिथं झाली.
येत नसलं तुसले टायमिंगला उपयोगी येत. हा
काय उपयोगी येतं ना हो, घर चालतंय त्याच्या जीवावर. तुला तर मी सांगतोय हाय तिथं आपल्या ते मिरच्या आले ते वांगी फुटून त्याला काय तर खात खाज करूया तर कळना.
करायचंय की
करा करा.
ते दिले ते बघा आता आईनं आळूची पानं तांदूळ काय काढले तर या ते आता सगळं काय काय काढले सगळं पिशवीत भरायचं आणि जायचं.
हम्म बर. हम्म आम्ही तर येतानाच म्हणलं होतं, पण पिशवी लयच बारकी आणली ग, पिशवी मोठी आणाय पाहिली होती. गबाळ आपल्याला लय न्यायचं आहे मग.
असं आहे का? होय पप्पा, काय म्हणते तर ह्याने येताना पिशवी तो लय मोठी आणली, तुला बारकी आण म्हणत होतो, तो लय मोठी पिशवी आणली त्यामुळे असं झालं या.
काय पोट तिथं आणलंय का?
अहो काय आता मी तर म्हणतोय मोठं लाटा आणाव, भूतच शिवून आणाव.
भोत काय आपलं शांत मावशी पशी आहे तसला भोत आणू द्या का?
हा घ्या की, मग सगळीच गोळा करून घेऊन जाऊ त्यात टाकून.
तर मित्रांनो चेष्टेचा विषय होता, एक घेतली ती आता आळूची पानं जायचं. आज हाय शनिवार, ह्याने काय शनिवार सोडला नाही, नको म्हणलं फराळी केलता आईनं, फराळीच केलं त्यांनी.
अहो नग म्हणलं ती फराळीचं बी नाही अजून ती सटर बटर मिसळतेली ती आता, त्यामुळे काय नग म्हणलं.
काय अहो, नाद लावताय लय, पण नाद लावलेला चांगला नसतो.
आणि खरंच बरं का, काय खाल्लं नाही, फराळीचं केलं नाही किंवा काय नाही, फक्त सरबत लिंबू पाणी तेवढं पिलोय बघा.
खरं बोला की
खरंच खोटं बोलाय आपल्याला येत नाही.
बघा, खाऊन पिऊन कसा शालाय.
काय काय नाही, सासूबाईला सांगितलं होतं खारी शेंगदाणे तेवढं आणायला लावा, दुकानात आणलं होतं तेवढं खाल्लं.
हा मग झालंच की तिथून तिथंच पडले.
काय तिथून तिथं पडलं, फराळीत आणि शेंगदाण्यात बदल आहे हो, कशाचा बदल.
आ कशाचा बदल आहे?
उलट पोटाला शेंगदाणे लय भारी शाबू करा.
रक्त वाढतंय त्यानं. हाय
आणि इकडं बघा हे आपल्या जुन्या ट्रॅक्टरचं नवीन ड्रायव्हर आहे इथं ही
नमस्कार.
आहे का.
तर इथल्या परिसरातला आपलं कोणी व्हिडिओ बघत असेल त्यांनी नक्की यांना बरं का, ह्यांच्याकडं फनाटी सरी सोडण्याचे यंत्र, ऊस बांधणे आणि ते भोत कसलं माती लावायचं, तर सांगत जावा नक्की यांना. आणि नंबर पण दिलेला आहे ह्याच्यावर, तर तुम्ही बघा यांना बाडी सांगत जावा, जवळ आसपासचे असतील ते. आणि इकडे तुमच्या कविता ताईला काय झालंय कोणास ठाऊक आता.
जा वाट ना खिलारवाडीला राह वाटतं या दोन तीन दिवस.
अरे
चालतंय मग मी जातो, घ्या हो हिला ठेवून.
आल्यावर म्हणलं तुझे तास राहावा म्हणा आल्यासारखं काय तर दोन रोज
आल्यापासून आयचं तर एकच काम आहे, पिशव्या भरायचं. ह्यातनं का ती त्यातनं एक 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 काय नाही काय काय ना काय चालू आहे तिचं द्यायचं.
काय चालू आहे पिल्ल्या?
आत हाय पिल्या खेळतो या नादी लावलंय त्याला. तर मित्रांनो त्याच्यासाठी तुम्हाला आणले खाली खाली असू दे खेळू द्या.
पिल्ल्या पळी आणली आणि ती तांदूळ त्यात भरतोया वततोया भरतोया वततोया,
दादी तर लागलंय का नाही लिकरू मग आवाज
लागलंय. आणि मी हिला मागा सांगितलं होतं जरा तास दीड तास वेळ दे, ती बरोबर तुला हाक मारतय येतंय तुझ्याजवळ. तसंच झालं का नाही? अहो कुठलं बी काय बी दम किंवा कट काढले शेवट कुठलंही काय भेटत नाही.
नवीन नवीन आल्यावर लई लगेच येत नाही, जरा दहा पंधरा मिनिटं थांबलेली की ओळख.
हम्म इकडं आले तर आता पूर आलाय बरं का, नदीला पाणी फिनी वाढलंय एकदम.
तसं नाही व, आले आले की हा जरा येड्याने केलं ते ना परत म्हणतंय आत्या इकडे तू बस ए आत्या. मग आत्या म्हणल्यावर असं हृदय नुसतं भरून येतंय आतनं. ए आत्या हो म्हणल्यावर आपलं ते आपलंच असतं. काय जर केलं किती जर केलं तर ती माझं आहे व, रगात आहे ती शेवटी माझं. आम्ही एका रक्ताच आहे व,
आम्ही कुठं म्हणतोय आमच्या रक्ताचं आहे व.
आम्ही एका रक्ताच आहे.
काय करताय मग पोराला एखाद्या आणलं नाही काय नाही, दोघंच येऊ उठताय की दोघंच येताय, येताना फोन बी केला नाही काय नाही, आता आल्यासारखं राहा दोघं बी सकाळ पाच जावं.
अव
तुमच्या लेकीला मी सोडाय आलोय हो तुमच्यापाशी, तुमची लेक सोडून मी जाणार आहे, मी काही जाताना घेऊन जात नाही.
काही राहायला ती काय राहते हो,
का राहायला म्हणजे सगळ्या वाटणी भांडते, घरी असली भांडते, त्यापेक्षा म्हणलं आज कोठा नाही एकदा काय असेल ते मिटवायचंच म्हणून आज हिला आणलंय गोड बोलून.
काय कुठं नाही
आता जाताना मी एकला जाणार आहे. त्या आळूची पानं हिला जिथं करून खाय घाला, त्या तांदळाचा भोगोलभर भात इथंच करा आणि खाय घाला. काय तुमच्या लेकीला खाय घालाय ती घाला,
अव तिथं वळकुट्या करून शिना घालती खाय तुम्हाला करून ह्याच्या वळकुट्या.
काय तर काय वनात आहे काय
आम्हाला तुमच्या वळकुट्या नको ना चिळकुट्या नको त्या त्या वळकुट्यावरनं परत अजून काहीतरी वाढल, त्यापेक्षा नको.
काय वाढायचं बर काय वाढायचंय तेव्हा?
काय त्या वळकुट्याला अजून परत सटर आणावं लागल, परत बटर आणून लावावं लागल, तेव्हा ती वळकुट्या व्हायच्या.
बटर तर लय महाग आहे माहित आहे ना?
हा त्यामुळे नग म्हणलं.
किती नाद लावतो पप्पा, एका शब्दाचा किती नाद लावलाय बघा.
जावायची जात जशी.
अय्यो याला
माझ्या नादी लागल्यावर त्यांना माहित आहे काय असतंय ते, तू
काय असतंय
काय काय पण बोलायचं काय काम आहे?
नको सांगू. हा
काय
वाकडं तिकडं बोलायचंच नाही.
हा
काय
तुझी ती जाव आहे.
काय ते तीस तुझ्या आई सांगते ते आई एक, तू बाकीचं फालतूक बोल
तुम्हाला काय वाटतंय ते तुम्हाला भेटते ते काय?
थांब थांब तसं नाही.
नको.
नव नव तुम्हाला काय वाटते माझ्या आई बाप तुम्हाला भेटते ते?
बेतीत नव जास्त बेती ते.
हो, असल्या भ्रमात तर राहूच नका
ए ग बस.
हा
ए थांब थांब. ए तू तशी तू बोल नको.
नव असल्या भ्रमात राहूच नका तुम्ही. इथे येऊन असलं बोलताय का त्यांना?
हे आ बोलतोय नुसतं, करून दाखवीन
हा
असं नसतंय कविता.
काय असतंय ते.
बर,
तुम्हाला तसलं बॅग घालू नको.
मी कुठं तुम्हाला भ्या घालते?
हा
गोडीत यायचं नाही काय असलं करायचं का?
मग तुझं सारखं दररोज ऐकून घ्यायला काय कोण रिकाम आहे ग?
कोण रिकाम आहे म्हणजे
कोण रिकाम आहे? त्यापेक्षा आणून सोडली ना तुझ्या आई बापायात. तुला कशा उड्या हाणाय तशा इथं हाण, आमच्या डोक्यात दही करू नको तू.
तुमचं कसं झालं दही?
हा
रोज रोज भाकरी करून द्यायला काय?
आता
आम्ही माणूस लावीन, तुम्ही नका सांगू. तुम्हाला भाकरी का करून घालाय तुमची लेक सोडली आहे.
माणूस
गपचिप आपल्या ती करेल तसल्या रोट्या खा आणि खावा.
अहो स्वतःच्या माणसाला करून का खायला करून खातोय, त्याला नीट खाऊ देत नाही, मग त्याला कर बिन खावीन वर पगार बी द्या.
सांगा असं.
हा
ते आमच्या आम्ही बघू पगार द्यायचा.
अहो बोलणं लय सोपं असतं, निस्तरणं लय अवघड असतं.
हिला विचारा वेळेला कधी भाकरी केली ते का?
हा
हाय तीच खावा. माझं ही दुखतंय हो, हिचं दररोज काय ना काय दुखतंय, हिला सारखं दवाखान्यात नाही वैताग घेऊन गेलाय.
कोण करतो भाकरी? भाकरी कोण करत?
आ कधी केले ते तेव्हा लागलं तो काय बघा, तेव्हा तेव्हा इकडं बघा कसं चालू आहे ते.
होय की मग कोण करत?
अहो तुमच्या लेकीचं दररोजही पराक्रम आहेत, कुठपर्यंत माणसानं ऐकायचं आणि सोसायचं? आ कुठपर्यंत सांगा की आता काय झालं?
तुम्ही हे करण्यासाठी इथं आलाय का?
आता सासऱ्याची बघ बसली
काय
वाचा.
ती काय. हा
वाचा बसवायला बापाची माझ्या होय
जावाई जात म्हणते तर खरं बोलल्यावर कसं सख्या आईला राग येतो.
वाचा बसली म्हणताय, वाटतंय का काय जीवाला तुमच्या?
बरं आम्ही तर काय म्हणतो का तुम्हाला?
आ
शेवटी आमचं लेकरू ना तुम्हाला काय नेलं वाकडं बोलतो.
मुजरा घाला की तुम्ही
एकच घालतंय बाद झालं, त्यांना घालाय ग, माझ्यापेक्षा ती वयानं मोठे येते, मी म्हणत नाही त्यांना तुम्ही मला मुजरा घाला.
अबा मुद्राच घालावा लागतो
म्हणून पप्पाला म्हणला काय वाचा बसली?
म्हणला.
अगं बसली नुसतं म्हणलं, त्यांची तीच बोलले ते, मी बोललो नाही, मी बोललो नाही, त्यांची ती बोलले ती शब्द अजून रिपीटेड नीट ऐक, मी
ए म्हणला गप, त्यांनी काय बोलते ती बापाच्या.
असलं बोलाव का?
बोललो नाही.
बोलाव जाणतो जुनताय तर तुमचं वडीलधारी माणूस आहे की, तसं बोलाव का तुम्ही?
तुझी मानलंय हालू देऊ नको, मी त्यांना बोललो नाही, फक्त बसली म्हणलं त्यांची बाग.
आ मग कुणाला बोलला?
औ
बापासारखं तुमचं तुम्ही तसं बोलताय का?
हाय का हेनी गोड बोलून लेख सोडली माझ्यावर. औ कसं चालू आहे इथं नुसतं चकडायला. लेकीला तेवढंच पाहिलं होतं, बाकी काही नको होतं.
काय
माझ्या बापाला बोललाय म्हणलं मी आता कसा ताव काढते बघा.
अहो पण ती बोलण्याची पद्धत आहे का तुमची अशी?
अगं पण
हा ग
बरोबर वाटतंय का?
मी बोललो काय ते ऐकून घे की, मी बोललो काय ते ऐकून घे, जास्त फेनी फेनी करू नको.
वयस्कर माणसाला आपण असं बोलायचं? काय बोलला तुम्ही? काय बोलला तुम्ही?
गपचूप राहा तुझ्या आई बापा येत, अजिबात येत नाही तुला, नेत नाही तुला, काय तुला करायची कर, चाललो एकला.
मी राहू काय? येत नाही का? नेत नाही? टाकली टाकली का आज?
हा आता टाकूनच येणार आहे तुझा बापन, मी संगत जाऊन आलोय टाकून. पुढं बोल, पुढं बोल,
असलं बोलू नका तुम्ही.
हा पुढं बोल.
पानसाठ
सासर जावा एकाच रे इथं हाय मागं ते जाऊन टाकून आलोय, त्यांचा स्पेशल ब्रँड पिऊन आलोय. आता कोण काय करतोय बघतोच मी.
दांडक घेऊन लागेल माग मग.